धूत कॉम्पेक कंपनीत कामगारांचा गळफास लावून संशयास्पद मृत्यू. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुका फरोळा येथील कंपनीत सुपरवायझर या पदावर कार्यरत असलेल्या कामगाराने शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना पहाटे 5 वाजेच्या सुमारास घडली असावी असे पोस्टमार्टम दरम्यान बिडकीन शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर आशिष वेदपाठक यांनी म्हटले आहे. देवीदास गणपतराव किडे, 54, राहणार मानसोरी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम पोस्ट अयोध्यानगर, सिडको, औरंगाबाद असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून देवीदास गणपतराव किडे हे धूत कॉम्पेक फरोळा पैठण रोड गट नंबर 100 या कंपनीत सुपरवायझर या पदावर कार्यरत होते. 16 ऑगस्ट रोजी रात्रपाळीच्या ड्युटीमध्ये असताना हा प्रकार घडला आहे. कंपनीतील काही कर्मचारी रिपोर्टवर सही घेण्यासाठी गेले असता त्यांना देवीदास किडे हे गळफास लावल्याच्या स्थितीत दिसून आले आहे. या घटनेची बिडकीन पोलीस स्टेशन येथे माहिती मिळताच बिडकीन पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली. गळफास लावून मृत झालेल्या व्यक्तीचा पंचनामा करत असताना या दरम्यान त्यांनी मैताजवळ सुसाईड नोट सापडली आहे. देवीदास किडे यांच्या आत्महत्येचे ठोस कारण अद्याप समजू शकले नाही. असे असले तरी बिडकीन चित्तेगाव परिसरातील अनेक कंपन्यांमध्ये कामगारांना वरिष्ठांच्या दबावाखाली व टार्गेटवर काम करावे लागते. कामगार वर्ग हा सुरक्षित नसून रोजगाराच्या प्रती कामगारांवर टांगती तलवार होतीच, परंतु आता कामगारांच्या गळ्यात मृत्यूचा फास दिसू लागला आहे. धूत कॉम्पेक या कंपनीत हजारो कामगार व कडक बंदोबस्त, जागोजागी सेक्युरिटी असतानाही कंपनीच्या आत आत्महत्या होते तरी कशी, अशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये होत आहे. यामागचे नेमके कारण काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. Maharashtra Police News 24साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्पे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.